नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रातील पाण्याच्या क्षमतेने सर्वात मोठी तीन धरणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, 3 नंबरला येतं जायकवाडी. जायकवाडी हे धरण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे आणि जायकवाडी जलाशयाचे नाव आहे नाथसागर आणि जायकवाडी धरणाची पाण्याची क्षमता 102 TMC एवढी आहे मित्रांनो. 2 नंबरला येतं मित्रांनो कोयना. कोयना हे कोयना नदीवरीलच आहे आणि ते सातारा जिल्ह्यात आहे. जलाशयाचे नाव शिवसागर आहे आणि त्या धरणाची पाण्याची क्षमता 106 TMC एवढी आहे आणि कोयना धरणावर जलविद्युत प्रकल्पसुद्धा आहे. आणि 1 नंबरला येतं ते उजनी. उजनी हे भीमा नदीवर आहे आणि ते सोलापूर जिल्ह्यात येते, पण त्याचा विस्तार पुणे, अहिल्यानगर आणि सोलापूर ह्या तीन जिल्ह्यात आहे. उजनी जलाशयाचे नाव यशवंत सागर आहे आणि उजनी धरणाची पाण्याची क्षमता 117 TMC एवढी आहे. एकूण पाण्याच्या क्षमतेचा विचार करता राज्यातील सर्वात मोठे धरण म्हणजे उजनी धरण हे आहे मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.